नमस्कार, माझं नाव स्वप्नील संजय पाटील. मी माझी शेती इथं कागवाड रोडवरती, म्हैसाळ कागवाड रोडवरती आहे. माझा फोन नंबर आहे नव्याण्णव सहा हजार दोन सत्त्याण्णव सत्त्याण्णव. हे आता हे ऊस चार महिन्याचा होत आला आहे, चार महिने होत आले आहेत आणि ह्या ऊसासाठी मला प्रशांत चौगुले सर यांचे मार्गदर्शन लाभलं आहे. ग्रीन हार्वेस्टच्या ज्या आपल्या नेचर केअरच्या ज्या बॅगा येतात त्या आम्ही तिथं वापरलेला आहे. त्याचा रिझल्ट खूप खूप चांगला मिळालेला आहे. ऊस खूप छान आलेला आहे आणि आता प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघू शकता चार चार कांड्या तयार झालेल्या आहेत आत्ता आत्ताच आणि ऊसाचा रिझल्ट खूप खूप चांगला आहे. प्रशांत चौगुले सरांचं आम्हाला मार्गदर्शन छान लाभलं पहिल्यापासून, अगदी ऊस लावून केल्यापासून सरांचं मार्गदर्शन आम्हाला आहे, चौगुले सरांचं. आणि ग्रीन हार्वेस्टचं ते वेळोवेळी आम्हाला नेचर केअर या कंपनीचं ग्रीन हार्वेस्ट हे खत खूप चांगलं आहे आणि याचा वापर इथं आम्ही केलेला आहे. एक सहा सात पोती एकरी आम्ही वापरलेला आहे आणि त्याचा रिझल्ट तुम्ही बघू शकता.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.